शंभूराजे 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 शंभूराजे.
संसार राडा. चला, असं तसं नाही, वेडवाकडं नाचायचं.
जय शिवराय, जय शंभूराजे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांची जयंती आम्ही आठ वर्षापासून वसमत शहरामध्ये साजरी करतो. जयंतीच्या निमित्ताने आम्ही वेगवेगळे उपक्रमसुद्धा सामाजिक आम्ही राबवत असतो. दरवर्षी आम्ही अन्नदानाचा कार्यक्रम घेतो. भव्य अशी वसमत शहरामध्ये जिवंत देखावे, छत्रपती संभाजी महाराजांचा देखावा व छत्रपती संभाजी महाराजांवर जे चरित्र इतिहास आहे त्याबद्दल आम्ही जनजागृती करून समाजापुढं संभाजी महाराजांचा इतिहास आणण्याचा प्रयत्न करतो. असंच कार्य आम्ही इथून पुढेही चालू ठेवणार आहोत. आणि आता थोड्या वेळातच एक क्षणामध्ये छत्रपती संभाजी महाराजांची अ, मिरवणूक वसमत शहरामध्ये अशा भव्य स्वरूपामध्ये आता निघणार आहे. तरी सर्व समाज बांधवांना अशी विनंती करतो की सर्वांनी हजारोच्या संख्येने सर्वांनी उपस्थित राहावे.
काय काय?
D C nine Marathi news, बातमी तुमची, निर्भीडता आमची.